मजूर बागायतदाराला याजाने पैसे देईल, दिले. आणि मी 10 वर्षापूर्वी बोंबलत होतो, मजूर बागायतदाराची खरेदी घेईल, घेतली. आणि मी 10 वर्षापूर्वी बोंबलत होतो, मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवावा लागेल. वेळ आली, अख्खी दुनिया मला येडं म्हणत होती. मी येडा आहे पण इतका. आणि मी 10 वर्षापूर्वी तुम्हाला बोंबलत होतो, रक्ताचे नाते संपतील. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. ए थोरल्याच्या मुलीच्या साखरपुड्याला धाकटा नाही, ही आपली कुटुंब व्यवस्था आहे. एवढ्या बसल्यात ना माझ्या पुढं, याच्यातल्या 25 बाया आहेत आता भावाशी बोलत नाही अशा इथं बसेल आता माझ्या पुढं. मी नावा सगळं सांगाल, आपलं काम वेगळं. आणि तू बावळी ते भावराया म्हणते का? ऐ ऐ पाया पडतोय भाऊ खाते फोडायला. बाई सही कर, थांब त्यांना विचारू दे. तुम्हाला म्हाताऱ्या माणसांना सांगतो, आता राग येईल, मी तुमच्या मुलासारखा आहे, पुण्यतिथीचं कीर्तन आहे. ए तुम्ही मरण्याच्या अगोदर खाते फोडून मारा. उद्या पहिला तलाठी आठवा आणि ती झक मारा. वाटलं तर या खायला एकर वरण्या तुम्हाला खेळायला लागली तर. पण ते विनोद नाही मारा, तुम्ही मागच्यांच्या कुदा कुद्या लावून देऊ नका. अक्षरशः तुमच्या माझ्या घरात आहे ना भयानक भांडणं आहेत. थोरल्याच्या मुलीच्या साखरपुडा, अहो एका उतार्यावर 50 नाव आहे, कोणत्या कोणत्या.